नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण सोबतच वर्षावास समाप्ती या कार्यक्रमाचे आयोजन प्रज्ञा ज्योती बुद्ध विहार वानाडोंगरी येथे करण्यात आलेले आहे. ही बातमी बघत राहा शेवटीपर्यंत KANAK KHUSHI NEWS चॅनलवर डॉक्टर अतुल लामसंगेकडून. आपण या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शैक्षणिक, राजकीय आणि सामाजिक बातम्या व इतर बातम्या हिंदी मराठीतून बघण्यासाठी KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा. प्रज्ञा ज्योती बुद्ध विहार, मातोश्री नगर परिसर, वानाडोंगरी येथे 19 ऑक्टोबर 2025 रोजी वर्षावास समाप्ती, त्यासोबतच बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण सौ कुसुम नाना गवई यांच्या हस्ते सकाळी 7 वाजता होणार आहे. यासोबतच सकाळी 8 वाजता धम्म रॅली प्रज्ञाज्योती बुद्धविहार येथून निघणार आहे. तर 10 ते 11 या दरम्यान भंते संघाचे भोजनदान होणार आहे. तर 11 ते 12 या दरम्यान परित्रण पाठ घेण्यात येणार आहे व 1 वाजता सामूहिक भोजनदानाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. या कार्यक्रमाचे आयोजन थेरो भदंत वन्नासारा व वानाडोंगरी परिसरातील उपासक व उपासिका यांनी केलेले आहे. यावेळी महाथेरो भदंत जिनानंद, महास्थवीर चंद्रवंसा, महाथेवीर नयनतारा प्रामुख्याने उपस्थित राहणार आहेत. तरी या कार्यक्रमाचा लाभ घेण्याचे आवाहन थेरो भदंत वन्नासारा व परिसरात यांनी केलेले आहे. धन्यवाद. आपण बघत होता KANAK KHUSHI NEWS channel. KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.